नमस्कार मंडळी, लक्ष्मी निवास मालिकेत सध्या सिद्धूच्या लग्नाची लगबग सुरू आहे. मात्र लवकरच लक्ष्मी निवास मालिकेत एक मोठा खुलासा होणार आहे. सिद्धू आणि पूर्वी एकमेकांना सांगतात की त्यांना हे लग्न करायचं नाही. यामुळे सिद्धू प्रचंड आनंदी होतो आणि तो भावनाला सगळं सत्य सांगायचं ठरवतो. भावनासमोर प्रेमाची कबुली देण्यासाठी गेल्या काही दिवसांपासून सिद्धू वेगवेगळे प्लॅन बनवत असल्याचं पाहायला मिळतंय. आता भावनासमोर प्रेम व्यक्त करायला सिद्धू केव्हा यश मिळेल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. दुसरीकडे भावना वेगळ्याच चिंतेत असते. आनंदी सुपर्णाच्या घरी राहून आल्यापासून ती कोणाशीच नीट बोलत नसते. आनंदी सुपर्णाच्या घरी शनिवार रविवार राहण्यासाठी जाते, पण घरी परतल्यावर ती गप्प आणि अस्वस्थ असते. जेव्हा भावना तिला प्रश्न विचारते तेव्हा ती टाळाटाळ करते. हे पाहून भावनाला आनंदीची काळजी वाटू लागते. ती तात्काळ सिद्धूला फोन करून घरी बोलवते. सिद्धू हळूहळू करून आनंदीला बोलतं करत असतो. आता आनंदी सिद्धूसमोर तिला सुपर्णाच्या घरी नेमका काय त्रास झाला हे सांगेल का, हे प्रेक्षकांना आगामी भागात पाहायला मिळेल. याशिवाय लग्नाचे विधी सुरू असताना सिद्धूची आई त्याला हे कुंकू देवीसमोर ठेव आणि पूर्वीच्या कपाळाला लाव असं सांगते, पण इतक्यात त्याचा तोल जातो आणि ताट हात हातातून निसटून सगळं कुंकू भावनाच्या कपाळावर पडतं. यामुळे सगळ्यांनाच धक्का बसतो. आता सिद्धूच्या हातून नकळत घडलेल्या या घटनेचे पुढे जाऊन काय परिणाम होणार हे पाहणं मालिकेत महत्त्वाचं ठरेल. आता सिद्धू पूर्वीचं लग्न मोडल्यावर यांचा सिद्धू आणि भावनाच्या नात्यावर काय परिणाम होणार, त्यांचं नातं बहरेल का हे पाहणं मालिकेत महत्त्वाचं ठरेल.